तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
तामगाव पोलिसांचा तपास वेगवान, चोरीची घटना खळबळजनक. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे अज्ञात व्यक्तीकडून मोठ्या प्रमाणावर चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ पूर्णांक तीस शतांश ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या सकाळी पाच वाजेदरम्यान ही घटना घडली. चोरीमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तातडीने तपासकार्य सुरू केले आहे. किराणा दुकान, ज्वेलर्स आणि एजन्सीवर हात साफ. फिर्यादी अजय काशीनाथ खारोडे यांच्या किराणा दुकानातून एकोणसत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला. यात पंचवीसशे रुपये रोख, चाळीस हजार रुपये किमतीचे पन्नास किलो बदाम तसेच अठरा हजार रुपये किमतीचे वीस किलो काजू यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे रुपेश रतनलाल वर्मा यांच्या रुद्राक्ष ज्वेलर्समधील बावीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला. यात सेहेचाळीसशे रुपये रोख, पन्नास ग्रॅमचे चांदीचे घुंगरू, पन्नास ग्रॅमचा चांदीचा ब्रासलेट, हिकविजन कंपनीचा डी व्ही आर आणि वायफाय उपकरण यांचा समावेश आहे. चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना. मनीष जमनादास गांधी यांच्या मनीष एजन्सीमधून पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला. यात तीन हजार रुपये रोख, शार्प कंपनीची पाण्याची मोटार पंप, दोन लुबी कंपनीच्या पाण्याच्या मोटार पंप, नोझल बॉक्स तसेच C C T V wire व डी व्ही आर यांचा समावेश आहे. याशिवाय सचिन गंगाराम कडू यांच्या डी एफ टी डोअर्स दुकानातून दोनशे रुपये रोख रक्कम चोरीला गेली. एकूण एक लाख सदतीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला असून या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पोलीस तपास गतीने सुरू. फिर्यादीच्या तोंडी अहवालावरून ठाणेदार सपोनी राजेंद्र पवार यांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विलास बोपटे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध ठिकाणी चौकशी करत आहेत. या घटनेमुळे व्यापारी वर्गात चिंता व्यक्त केली जात असून चोरीला जाऊन गेलेल्या मालाच्या पुनर्प्राप्तीसाठी आणि आरोपींच्या अटकेसाठी पोलीस प्रशासनाला अधिक तत्परता दाखवावी लागणार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.